आदित्य, ते तुझ्या मित्रपरिवाराला एकदा टाकून दे मेसेज, शेवटचे 3 गणित सर परत लाईव्ह आले म्हणून. गावड्या सांगा ते बाकीच्या पोरांना, ते शेवटचे 3 प्रश्न ते सांगून देतो. बरं, हा प्रश्न समजला का सगळ्यांना ते सांगा मला मरू द्या. आता इकडे पहा, जर नसेल समजला हा प्रश्न परत एक सांगतो, सगळ्यांनी एकदा काळजीपूर्वक पाहायचं, मी परत सांगणार नाही बरं का. आता शेवट सांगतो उज्ज्वला, एकदम काळजीपूर्वक पाहायचं. सपना वगैरे काय तो मैत्रिणी सगळ्याला सांगते वन टाइम, गाडी वगैरे काय असतील त्या समजलं की 2-3 जे प्रश्न होते महत्वाचे तेच राहून गेले शेवटचे, पण तरी आता तुमच्यासाठी घेतो मी, काही काळजी नका करू, काही लोकांशी घेणं नाही आपल्याला. बरं आता इकडे पहा, ते दिसत जात बरं, तिकडे पहा कुणाल काळी इकडे पहा बाबड्या, लय महत्वाचा प्रश्न आहे बरं का. आता थोडंसं तो डायलॉग बाजी बंद कर. अ, ब आणि ड असे 3 नळ, त्यापैकी एक अ हा 24 मिनिटात 4 बादल्या भरतो. हे काय करतो, 24 मिनिटात 4 बादल्या, इथं बादल्या घेतो, इथं किती मिनिट आहे, इथं वेळ आहे, काय वेळ. बी एकटा किती रे, एका तासात म्हणजे 60 मिनिटात, किती आहे 60 मिनिटात किती बादल्या, 8 बादल्या. आणि हा काय तुमचा सी 20 मिनिटात 2 बादल्या. इथपर्यंत कळलं का मला ते? हे इथपर्यंत कळलं का? आता व्हिडिओ लाईक करा 23 23 पटकन. आता पुढे पहा, हे मिनिट येणार आहे, हे मिनिटाचं रूपांतर तासात न करता आपण मिनिटातच ठेवू आणि यांचा लसावी काढून घेतो. हे बघा लसावी इकडे थोडा साईडला काढतो, 24, 60 आणि 20. इथे बघा किती तासात पूर्ण करायचंय, 2 तासात ते टिकम टाकी होते, बरोबर ना? किती तास होते, 2 तासात. मग आपण डायरेक्ट उत्तर काढू आता. हे 2 तासात कळलं तुम्हाला, 2 तासावर आपण लसावी काढायचा. लसावी किती होतं बघा आता, 24 पंचे 120, 60 दोन्ही 120 आणि 20 सक 120. आता लसावी 120 आला म्हणजे किती तास आहे, हे 2 तास. किती आले? 2 तास. म्हणजे तुम्हाला परत डोकं लावायची गरज राहणार नाही. मग आता बघा, 24 न 120 ला भाग दिला किती आले? 5. 60 ने भाग दिला 2 आणि 20 ने भाग दिला किती आले रे? 6. एवढं तुमच्या डोळ्यासमोर आलं, बरोबर? यांची सुरुवातीची कार्यक्षमता किती होती? 4 बादल्या, याला गुणिले केलं 4 बादली. याला किती होती? 8, याला गुणिले केलं 8. याला किती होतं? 2, याला गुणिले केले 2, बरोबर? 4 पंचे 20, 8 दुने 16 आणि 6 दुने 12. यांची बेरीज किती झाली एकूण? 48 बादल्या. त्या टाकीची काय झाली? क्षमता झाली. आता 48 बकेट जर टाकीची क्षमता झाली तर एका बकेटची किंमत क्षमता किती आहे? 5 लिटर. तर मग 48 गुणिले 5, 5 48, 4 4, 5 चौक 20 आणि 4 किती रे? 24. 240 लिटर. पर्याय नंबर काय तुमचा? बी. समजलं असेल आता तर येस कमेंट करा, नसेल समजलं तरी सांगा, परत एक सांगतो. समजलं का? कांचन, उज्ज्वला, धनश्री, श्रुती, नसेल समजलं उद्या मी परत ऑफलाईनला सांगतो, काय काळजी नका करू. हा, ओके, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ मग. पोरं लय अवघड राहते, लाईक करते नाही बाबा, लय स्वार्थी राहते पोरं, स्वतःचा स्वार्थ पाहत्या फक्त, लाईकची काही घेणं देणं नाही. तिकडे तो काळा बंद पडून म्हणजे आम्हाला काय घेणे रे, तो तू दुबाय हे की नाही, लय लाबाड पोरं. चला इकडे बरे प्रश्न बघा. हे बघा, हा प्रश्न भारी बघा. एका पाण्याची टाकी रिकामी विद्युत पंप एका दिवसात 8 तास चालू ठेवल्यास 2 दिवस लागतात. रिकामी करायला किती? 3 विद्युत पंप चालू ठेवले, एका दिवसाला 8 तास चालू ठेवले, 2 दिवस लागतात, बरोबर? तर 4 विद्युत पंप चालू ठेवून एका दिवसात ती टाकी रिकामी करण्यासाठी किती तास लागतील, बरोबर? सरळ मांडणी आहे, काहीच करायचं नाही. 4 1 4, 4 2 8, 3 2 6, 6 2 12. पर्याय नंबर 2. डोकं लावायचं नाही, विद्युत पंप म्हटल्यावर आपलं डोकं बंद पडत. समजलं असेल तर येस करायचं, नसेल समजलं तर नो करायचं. टपकेत उत्तर, खटकीवर बोट, जागेवर पलटी. चला नेक्स्ट क्वेश्चन. माझ्या मते हा शेवटचा प्रश्न आहे आणि याच्यानंतर तो एक प्रश्न आहे ज्या प्रश्नाची आतुरता मला लय आवडला तो प्रश्न लय भारी.
चला सोडा बरं हा प्रश्न. अ नळाला 10 तास, ब नळाला 15 तास आणि क नळाला 12 तास. यांचा लसावी काढला किती आला? 60. 10 सक 60, 15 चौक 60, 12 पंचे 60, 6 4 10, 10 5 15, एकूण एकत्र केली आली कार्यक्षमता 15. 15 ने 60ला भाग दिलं, उत्तर आलं 4, पर्याय नंबर 1. काय डोकं लावायचं याला वेगळं? काहीच नाही ना हो, निम्म्याच्या पुढे पोरायचे उत्तर आले ना दनादन, घाबरायची गरज नाही आपल्याला. लेकरं लय भक्कम आहे आपली. तो शेवटचा प्रश्न फक्त मला पाहू दे, इमेज फॉर्मॅट मधला आहे तो. हे बघ, हा प्रश्न दिसतोय तुम्हाला? 40 नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न सगळ्यांना दिसत अशी अपेक्षा व्यक्त करतो. चला, ए प्रश्न दिसतोय गौऱ्या तुम्हाला सगळ्यांना? प्रश्न दिसतोय का? ते लय डेंजर ब्लर होतंय रे.
प्रश्न लय बघा महत्वाचा आहे थोडासा, काळजीपूर्वक पाहण्यासारखा प्रश्न आहे. दिसतं का क्लिअर? अजून नाही दिसत. अरे ते त्याचा प्रॉब्लेम तो नाही, ते पिक्सल गेले फाटण्याचे. आता पहा तुम्हाला दिसतो का प्रश्न? आता तर खिचडी दिसू राहिले सगळे. एक काम करा रे, मी तुम्हाला ना याचा सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेन, एक शॉर्ट व्हिडिओ. चला जाऊ दे, करा तुमचं काम. ते दिसतो आता क्लिअर? दिसला बाबा, आता जाता दिसला रे भाऊ. दिसला क्लिअर आता? ओके चला बघा मग हा प्रश्न एकदम शांत सोडवला. एका किल्ल्यावर 1200 सैनिक असून, एका किल्ल्यावर किती सैनिक आहे? 1200. त्यांना किल्ल्यावरील अन्न 60 दिवस पुरते. 60 दिवस पुरले एकूण अन्न, एकूण सैनिक. 50 दिवसांनी 800 सैनिक निघून गेले, म्हणजे 50 दिवसापर्यंत किती सैनिक आहे? फक्त 1200 सैनिक आहे. 50 दिवसानंतर सैनिक निघून गेले, 10 दिवस अन्न शिल्लक राहिलं, बरोबर? किंवा ते अन्न बाजूला करून घ्या थोडा वेळ. मग सैनिक किती शिल्लक राहिले? 400. 400 सैनिकांना एक दिवस अन्न पुरेल. आता एवढं जर क्लिअर केलं तर तुम्ही लक्षात ठेवायचं, 12 सक 72, त्याच्यावर 3 0 बरोबर 1 2 3, 12 पंचे 60 अधिक 400 एक्स. इकडं वजा केले किती राहिले? 12,000 बरोबर 400 एक्स. 1 2 1 2, 4 1 4, 4 1 12, एक्स बरोबर किती आलं? 30. पर्याय नंबर 1. गौऱ्या कळलं का तुला? चला हा प्रश्न समजला असेल सगळ्यांनी येस कमेंट करून आहे ना आपल्या याला लाईक करून ठेवा. चला सगळ्यांनी टोटल पोरांनी. आता काय लेक्चर संपल्यावर येऊ राहिले काही कार्यकर्ते, काय उपयोग नाही त्या जिंदगीचा बी आपल्या आता.
तर चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण नळ पाण्याची टाकी, कामकाळ, वेगवेगळे अंतर या सगळ्या प्रकारचे प्रश्न पाहिले. उद्यापासून आपण भूमितीला नव्यानं सुरुवात करणार आहोत. भूमिती आणि परिमाणे हा एक चॅप्टर आहे. हे दोन चॅप्टरचा अभ्यास आपल्याला करायचा आहे पुढच्या आठवड्यात. आणि त्यानंतर आपण आपली ऑफलाईनला एक नवीन बॅच रन करतोय आणि ऑनलाईनला सुद्धा आपण एक नवीन बॅच रन करतोय. त्या बॅचमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला आपल्या नवीन ऍप्लिकेशनची लिंक पण भेटून जाईल. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड नाईट. चला भेटूया आपण उद्या याच वेळेस याच प्लॅटफॉर्मवरती. शुभरात्री. झालं मयूर?